नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक सातवा पाठ आपणच सोडवू आपले प्रश्नाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पहिली रिकामी जागा आहे, समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक टिंबटिंब बनतात. उत्तर, समस्यांकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक तीव्र बनतात. दोन, परिसरातील टिंबटिंब ओळखणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. उत्तर, परिसरातील समस्या ओळखणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. प्रश्न दोन, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला आहे, सार्वजनिक समस्या म्हणजे काय? उत्तर, आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांच्या ज्या अडचणींना तोंड द्यावे लागते त्यांना सार्वजनिक समस्या असे म्हणतात. दुसरा आहे, सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? उत्तर, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. तीन, स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले? उत्तर, स्वच्छतेचे महत्त्व संत गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी पटवून दिले. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक, श्रमदानातून ग्रामसफाई संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, एक व्यक्ती संपूर्ण गावाची सफाई करू शकत नाही. त्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन परस्परांच्या विचाराने व सहकार्याने ग्रामसफाईचे नियोजन करणे आवश्यक असते. गावातील सांडपाणी व कचरा यांचे योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतागृह बांधले गेले पाहिजे. अशा रीतीने गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन श्रमदानातून सफाई केली पाहिजे. दोन, शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? उत्तर, समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. समाजातील विषमता कमी करून शोषण थांबले पाहिजे. सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. शांततेचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेऊन त्या मार्गाचा आपण प्रत्यक्षात वापर केला पाहिजे. प्रश्न, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल?
त्यामधील पहिला प्रसंग आहे, वर्गप्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करायची आहे. उत्तर, वर्गप्रमुखाला वर्गात शांतता निर्माण करण्यासाठी मी पुढील प्रकारे मदत करीन. मुलांमध्ये एखादी सामुदायिक कृती करण्यास सांगेन. गोंधळ करणाऱ्या मुलांना शांत करून अभ्यास करण्यास सांगेन. दुसरा प्रसंग आहे, गणित विषयाचे शिक्षक काही अपरिहार्य कारणास्तव आज वर्गात येऊ शकत नाहीत. या ठिकाणी मी गणितातील काही कोडी फळ्यावर लिहून ती त्यांना सोडवण्यास सांगेन. शिकवलेली काही गणिते सोडवण्याचे आवाहन मी सर्व विद्यार्थ्यांना करेन. तिसरा प्रसंग आहे, क्रीडांगणावर खेळाच्या सामन्यांच्या वेळी दोन संघांमध्ये वाद निर्माण झाला. तर या ठिकाणी दोन्ही गटांची समजूत घालीन. वाद घालणाऱ्या मुलांची नावे शिक्षकांना सांगेन. वादाचे नेमके कारण शोधून कोण चुकीचे आहे ते सांगेन.